रात्रंदिवस आम्ही पक्षासाठी झटलो. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, एका स्त्रीचं घरातून बाहेर पडणं, घरातली सगळी जबाबदारी पार पाडून, त्यातल्या त्यात मी व्यावसायिक आहे, प्रायव्हेट प्रोफेशन आहे माझं, या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून जेव्हा एक स्त्री रस्त्यावर येते, पक्षासाठी एवढं झटते, झिजते, वेळ देते, आर्थिकदृष्ट्या खर्च करते, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून ही पक्षाची जबाबदारी सुद्धा सक्षमपणे पार पाडते आणि ज्यावेळेस त्या स्त्रीला संधी द्यायची वेळ येते तेव्हा तेव्हा ती स्त्री नाकारल्या जाते. हे आज खूप वाईट वाटते मला.
पक्षानं काय कारण सांगितलं?
आणि आजची माझी जी घालमेल आहे, आजची माझी जी वेदना आहे, आजची माझी जी मानसिक अवस्था आहे, याचं मोजमाप, याची काउंटेबिलिटी पक्षाकडे नाही आहे हे मला सिद्ध झालं. पक्षाकडे म्हणण्यापेक्षा पक्षश्रेष्ठींनी असं का केलं माझ्यासोबत, एवढं काम करत असताना, एवढं पक्षाला रिझल्ट देऊन 100% मला असं वाटतं की मी पक्षाला रिझल्ट दिलेले आहेत. पक्ष जेव्हा रसातळाला गेला होता 2 वर्षामध्ये, त्यावेळेला पक्षाचा अजेंडा, पक्षाचा झेंडा आम्ही खाली पडू दिला नाही.
नेमकं कारण काय सांगितलं तुम्हाला?
आणि या प्रभागामध्ये बूथवर्कपर्यंत एक मी स्त्री असून काम केलेलं आहे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून. पक्षाचे आंदोलन असतील, बूथवर्क असेल, नेटवर्क असेल, इलेक्शनची एवढी धामधूम असेल, या सगळ्या काळामध्ये हे महानगरपालिकेचे इलेक्शन आणि मधल्या काळातले खासदारकीचे इलेक्शन असतील, आमदारकीचे इलेक्शन असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन असतील, त्या सगळ्यामध्ये आम्ही रिझल्ट दिलेले आहेत पक्षाला. आणि एवढे कामं करून सुद्धा आज पक्षाने मला उमेदवारी नाही दिली, त्यामुळे माझे हे अश्रू येणं साहजिक आहे. आणि पक्षाने मला माझ्या ह्याच्यावरती उमेदवारी अनुसूचित जाती अ मधून मागितली होती. मी पक्षाने मला सांगितलं की तुम्ही दुसऱ्या जागेवर लढा. मी पक्षाला म्हणाले की माझी हक्काची जागा आहे, माझी हक्काची जागा सोडून मी दुसऱ्या जागेवर जायला माझी इच्छा नाही आहे. आणि मी माझ्या या विचारावर ठाम राहिले आणि आज मी माझा फॉर्म उचललेला आहे. कारण मी ज्या पद्धतीनं आजपर्यंत स्वतःला इथपर्यंत पोहोचवलेलं आहे पक्षाच्या माध्यमातून, माझी जी आज प्रतिमा आहे, अपक्ष लढण्याची माझी मानसिकता तयार झाली नाही. मी एक महानगराध्यक्ष आहे, पक्षाच्या जबाबदार पदावर मी राहिलेली आहे आणि पक्षाची ही पदाची जबाबदारी मी सक्षमपणे सांभाळलेली आहे.
अवस्था जरी वाईट असली तरी आता तुम्हाला तिकीट नाकारलंय पण, आणि तुम्ही म्हणताय की आता काँग्रेसमध्ये राहून मी खूप काही केलंय, आता याच्या पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
आता आज तरी मी माझी मानसिक अवस्था खूप कठीण होती. या कठीण मानसिक अवस्थेतून मी एक वैद्यकीय क्षेत्रात आहे, मी स्वतः डॉक्टर आहे, स्वतःला सावरलं आहे. पण आज जी मी अवस्था बघते आहे माझ्या अवतीभोवती, खूप बिकट अवस्था आहे माझी. आता 1-2 दिवसानंतर मी भूमिका स्पष्ट करेल. आज तरी मी न्यूट्रल आहे, आज तरी माझ्या माइंडमध्ये.